नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये जो पडलेला अवकाळी पाऊस आणि त्या अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा भागामध्ये आल्याची लागवड ही पूर्ण झाली आणि आल्याची लागवड होत असताना बऱ्यापैकी जे आहेत मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्केपर्यंत आल्याचं क्षेत्र हे मे महिन्यामध्ये लागण झालेलं आहे किंवा म्हणता येईल की लागवड ही झालेली आहे आणि लागवड ही कंप्लीट झालेली आहे. शेतकरी मित्रांना बऱ्याचशा ठिकाणी जे पाण्याच्या अडचणी होत्या, तर या अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा विहिरींना आणि तळ्यांना त्याला पाणी आलं, तर त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न हा सुटला आणि त्याबरोबर आल्याची जी लागवड आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये ला लागवड केली. त्याचबरोबर आल्याचं लागवड करत असताना जे मे महिन्यामध्ये पोषक हवामान पाहिजे होतं तर ते प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं. म्हणजे टेम्परेचरचा इश्यू असेल किंवा भरपूर पाण्याचा इश्यू असेल, म्हणजे जमिनीमध्ये जे जे आहे तर जमिनीमध्ये एकदम पाऊस आपण पाणी दिल्यानंतर हीट जी तयार होते तर ती हीट बऱ्यापैकी तीन तीन चार चार पाऊस हे जे अवकाळी झाले त्यामुळे जमिनीमध्ये थोडासा थंडावा तयार झाला आणि ती जी हीट आहे तर ती निघून गेली. जर्मिनेशनसाठी जो पाहिजे असलेला ओलावा तो प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला आणि त्याचबरोबर विहिरीला त्याला पाणी आल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पुढच्या पाण्याच्याही जे आहे तर प्रश्न हा मिटला. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तीस एप तीस मे आहे आणि तीस मेमध्ये जे आल्याचे बाजारभाव सुरू असलेले जागेवरचे छत्रपती संभाजी नगर जिल्हा. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सोळा मेपासून आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता की तेव्हा अठरा रुपयाचं मार्केट होतं, त्यावेळेस एक व्हिडिओ अपलोड केला होता. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या टायमिंगमध्ये तेरा चौदाच्या मार्केटमध्ये आल्याची ही हार्वेस्टिंग चालू होती. जे शेतकरी कॉन्टॅक्टमध्ये होते त्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून त्यांना त्याचा फायदा झाला. तर जे आहे तर सोळा मेपासून बाजारभाव हे वाढलेले होते आणि आज आहे तीस मे, म्हणजे जवळजवळ चौदा ते पंधरा दिवस आज झालेले आहे. आणि बाजार हे जे आहे तर दोन हजारच्या आसपास हे बाजार आपल्या छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये जे आहे तर जागेवरची खरेदी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाची खरेदी बरेचसे शेतकरी म्हणतात की कॉल केल्याच्या नंतर की बा आमच्याकडचे व्यापारी चौदा रुपये म्हणतात, पंधरा रुपये म्हणतात आणि काही व्यापारी अठरा रुपये मागतात, तर काही व्यापारी दोन हजारपर्यंत खरेदी करतात. तर याचे कारण काय, तर शेतकरी मित्रांनो काय असतं की ज्या भागामध्ये असलेला शिल्लक क्षेत्र तर त्यावेळेस व्यापाऱ्यां आणि तिथं असलेली व्यापाऱ्यांची जे आहे तर लॉबी आणि असलेली व्यापाऱ्यांची कमतरता, तर त्यामुळे त्या बाजाराचा जो आहे तर तो फायदा हे व्यापारी लोक घेत असतात. तर असो शेतकरी मित्रांनो, हे झाले आजचे जर बघितलं छत्रपती संभाजी नगर फुलंब्री तालुका दोन हजार एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचे आजचे बाजार. त्याचबरोबर सातारा सांगली जर बघितलं त्या सातारा सांगलीमध्ये आजचे जे आल्याचे दर जर बघितले तुम्ही तर तिथं साडेदहा हजार रुपये ते अकरा हजार रुपये प्रति गाडी, म्हणजे पाचशे किलोची गाडी म्हणजे पाच क्विंटल रुप पाच क्विंटल प्रति गाडी असं त्यांचं एक कॅल्क्युलेशन असतं. तर तिथले जर बाजार बघितले तर तिथले एकवीसशे ते बावीसशे रुपये म्हटलं तर प्रति क्विंटल साडेपाच हजार आपलं सॉरी पाचशे किलोची गाडी जे म्हणजे पाच क्विंटलची, तर ते आपण साडे दहा ते अकरा हजार रुपये प्रति गाडी असा त्यांचा आजचा दर आहे. शेतकरी मित्रांनो, या दरवाढीचे मागचे काही कारणं बी असे आहे की मे मा पूर्ण मे महिना हा पाऊस राहिला, तर पाऊस असल्यामुळे काय झालं की पूर्ण पाऊस हा महाराष्ट्रभरच नव्हता, प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये पाऊस होता. महाराष्ट्रासोबतच केरळ आणि आंध्रा साईडलाही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होता. तर महाराष्ट्रापेक्षाही जास्त केरळ आंध्रामध्ये जास्त प्रमाणात पा पाणी हा झाला. तर तिथलाही जे शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट्स आहे तर ते शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्याकडं जे आहे तर जाग्यावरचे जे बाजार आहे तर ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचे बाजार हे सुरू होते, चोवीसशे पंचवीसशे. आणि तिथलं जे आहे तर त्यांनी सांगितलं की पाऊस सुरू असल्यामुळे हार्वेस्टिंग हे कंप्लीट ठप्प आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर बाजार हे थोडेसे वाढलेले. आणि एक दुसरी गोष्ट जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये जे लेबर येत असतं आले काढण्यासाठी, तर ते मोठ्या प्रमाणात लेबर हे जे आहे तर मध्य प्रदेशमधून येत असतं, तर ते लेबर चा इश्यू थोडासा आहे. आणि त्याचबरोबर जे आहे तर पाऊस हा झाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याचा एक इश्यू हा आहे. त्याचबरोबर आल्याचीमध्ये आपल्या दरामध्ये थोडीशी आपल्याला वाढ बघायला मिळाली. आणि इथून पुढं जर बघितलं आपण तर थोडंसं बकरीच्या टायमिंगच्या आसपास थोडंसं आल्याची जे आहे तर आपण जर मागचा इतिहास बघितला तर थोडंफार रेंज ही बकरी ईदपर्यंत चांगली टिकून असते आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला पुढचं सांगता येणार नाही, पण त्या टायमिंगमध्ये रेट हा बऱ्यापैकी आपल्याला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांचे शिल्लक क्षेत्र आहे, भरपूर क्षेत्र आहे, दोन दोन चार चार पाच पाच एकर, त्या क्षेत्रांनी थोडं थोडं या टप्प्यामध्ये ह्या भावाचा फायदा हा घेऊन घ्यायला हवा, जेणेकरून पुन्हा मार्केटचं जे आहे तर जसजसं पाणी उघडीप देईल आणि जसजसं पाणी हा थांबेल, पाऊस थांबेल, तसं तसं हार्वेस्टिंग ही पुन्हा जोरात सुरू होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आता बाजार हे तितकेसे फास्टमध्ये आता रिवर्स येणार नाही, थोडे जेमतेमच बावा बाजारभाव शे दोनशे प्लस मायनस प्लस मायनस होतील, कारण की क्षेत्राच्या वाईज जर बघितलं आणि त्यानंतर आता हार्वेस्टिंग आणि त्यानंतर ज्या बघ आपण जे बघतो की जसं उन्हाळ्याच्या कम्पॅरिझनमध्ये पावसाळ्यामध्ये आल्याची हार्वेस्टिंग एकदम कमी प्रमाणात होत असते, तर त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळू शकतो. शेतकऱ्यांनी आल्याची जी आहे तर टप्प्याटप्प्यात काढणी करायला हवी. ज्या शेतकऱ्यांना खोडवा ठेवायचा असेल त्यांनी खोडव्याचं नियोजनही करायला हवं आणि त्याचबरोबर जे आहे तर योग्य नियोजन आणि योग्य बाजारभाव हा आपल्याला कसा मिळेल याच्यावरती शेतकऱ्यांना लक्ष आपलं केंद्रित करायला हवं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.